वैयक्तिक भाग लागे गुन्हेगार सारखं वागणूक घ्यायचं का तुम्ही चाललेला आहे

<mí> तो माणूस वाटला का तू ढकल ते काय आम्ही करायला आलो का इथे गुन्हेगार गुन्हेगार सारखं वागणूक देत का तुम्ही हे नाही हे चांगलं नाही लक्षात काय काय मी ठीक आहे तुमच्या कार्यकर्ते काय आज ज्या पद्धतीनं उद्घाटन या ठिकाणी आम्ही केलं हे दत्ता भरेडांनी या ठिकाणी काम केलं होतं आणि हे सगळं श्रेय त्यांना द्यायला पाहिजे होतं पण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी चुकीच्या पद्धतीनं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला महानगरपालिका प्रशासनाने कुठलाही अध्यादेश काढला नाही कुठली कार्यपत्रिका काढली नाही जो जनरल बॉडीचा ठराव झाला होता तोच रन करायला पाहिजे नव्हता आणि तो रन न करता आज भाजपच्या टाटा खालचं मांजर म्हणून ज्या पद्धतीनं पोलिसांनी आणि प्रशासनाने काम केले त्याचा आम्ही निषेध करतो आज आमच्या कार्यकर्त्यांना लाठीचार्ज झाला आमच्या धक्काबुक्की झाली आणि ह्या ह्या भागामध्ये सर्वसामान्य लोकांना चांगलं पाणी मिळावं यासाठी दत्ता भरण्याचा जे प्रयत्न केला त्यांना सुद्धा या ठिकाणी चुकीची वागणूक दिली अशा पद्धतीची वागणूक देणं ही लोकशाहीला घातक आहे आज ह्या ठिकाणी पत्रकारांना सुद्धा मारहाण झालेली आहे ह्याचं तुम्ही बघितलंय तर ही लोकशाही कित पण जाणार आहे हे आता पण आता तुम्ही एक सांगा आजीदा नेहमी म्हणतात की उद्घाटनाच्या वेळेस जो प्रयत्न करू त्याला देखील फ्लेक्स लागला पाहिजे का त्याचं नाव देखील आलं पाहिजे ते माहिती नाहीये पण तुम्ही अजिदानकडे तक्रार करणार आहे का अजीदांकडे तुम्ही तक्रार करणार का आज